मनी होतसे गोंदण सुंदरशा आठवांचे, तेच बनते कारण नयनात आसवांचे. कधी होतसे गोंदण दुःखी वाईट स्मृतींचे, कधी रंगे चित्र तेथे बाल्य खट्याळ वृत्तींचे. कधी साठे पराक्रम मनी गोंदण रूपात, आठवून त्यास नित्य जळे जीवरूपी वात. चालताना जगी येथे गोंदणांच्या सोबतीने, ऊर्जा लाभे जीवा इथे नित्य नेमे हिमतीने. अशी अनेक गोंदणे जीवनास आकारती, मनामध्ये लपलेल्या गोष्टी साऱ्या दाखवती. मनामध्ये लपलेल्या गोष्टी साऱ्या दाखवती. मनामध्ये लपलेल्या गोष्टी साऱ्या दाखवती.